भारत माता की. तिकडं मागं गोंदिया जिल्हा भात खाल्ला ना ओरडला नाही असं होतच नाही. बोला भारत माता की. हात वर करून बोलो भारत माता की. विद्येची आराध्य माता सरस्वती, जगाच्या पोशिंदाचा पोशिंदा राजा बळीराजा आणि स्वतः शिकून जगातली पहिली मुख्याध्यापिका आई सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, तसेच ह्या पृथ्वी तलावर असणाऱ्या सर्व धर्माच्या पंथाच्या महामानवांना माझा प्रणाम. तसेच ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे राज्य शिक्षण मंत्री माननीय भोयर साहेब, सतत आम्हाला पहाट असो, रात्र असो किंवा बेरात्र असो, सतत फोन केला, बोलो गुरुजी, असे जनताचे आमदार माननीय विनोद भाऊ, तसेच बडोले साहेब आमदार व माजी मंत्री, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू माननीय नायकराम भाऊजी भेंडारकर, यशस्वी शिक्षण सभापती हर्षे साहेब, तसेच तमाम इथं बसलेले जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे माझे पदाधिकारी आणि अधिकारी महोदय, तुम्ही खूप चांगल्या मनाचे आहात. तसं तुमचं आणि माझं नातं जुनंच आहे. ते नातं म्हणजे असं की माझी सासरवाडी वर्ध्याचीच आहे आणि ते काय नातं असेल ते तुम्ही समजून घ्या. आणि या जावाईकडं, या जावाईची जी संघटना आहे, मला 100% खात्री आहे की जावाईला कोणी करतं का नाही. माझी पत्नी असून राहिली तिकडं. मी माझ्या जिल्ह्यातील जेवढ्या समस्या सांगितल्या त्याच्यापैकी 5-6 समस्या इथं सुटतील. कारण हा जरी जिल्हा मेळावा असेल, अजून जोरात टाळ्या वाजवा, तेव्हाच मंत्री महोदय हे करतील. ज्या काही समस्या आहेत त्या समस्या शिक्षक हित आणि विद्यार्थी हिताचे आहेत. मी माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय शिक्षण सभापती आणि इथले स्थानिक आमदारांना मी धन्यवाद करतो आणि अधिकाऱ्यांना धन्यवाद करतो की त्यांनी आमच्या संघटनेवाल्याला बेरोजगार करून टाकलं. गोंदियामध्ये एकही काम नाही ठेवलं मंत्री महोदय, एकही. आम्ही जेव्हा जिल्हा परिषदेत जातो तर काय न्यावं हाच प्रश्न येतो. म्हणून आपल्याला विनंती आहे की आमच्या संघटना 1760 आहेत, आमच्या एकदा सोक्षमोक्षच करून टाका आणि राज्यावर आम्हाला बेरोजगार करून टाका आमच्या संघटनेवाल्यांना. आणि हे तुमच्या आणि आमच्या हितासाठी चांगलं राहील. आणि मला नक्की आमचे जे नेते आहेत माननीय डॉक्टर परिणय फुके साहेब, हे सतत माझ्या संघटनेशी कनेक्ट असतात, कनेक्ट नाही आतून रिलेटेड असतात. दोन जेव्हापासून ते आमदार झाले तेव्हापासून ते सतत मदत करत असतात. विनोद अग्रवाल साहेब हे तर आमच्या घरचेच आमदार आहेत. आम्हाला पत्र टाईप करायला गेलो की पत्र टाईपला गुरुजी लिहिलो ना सही, कधीच नाही. असे आमदार जर महाराष्ट्रात असले तर काय होईल काय सांगता येत नाही. तसेच आमचे बडोले साहेब, लायकराम भेंडारकर साहेब, भाऊ करून दे तर भाऊ भाऊ मी तुमचा लहान भाऊ कसा करता, अरे करा ना गुरुजी ते. आणि सुरेश भाऊ वरचे हे जे साहेब आहेत, मी विनोद भाऊ सांगतो ते तुमच्या पावलावर पावल चालून राहिले बरं ते. आणि हे जे लक्षण आहेत हे लक्षण आमदार होण्याची आहेत आणि हे तुमच्यासाठी चांगलं आहे. कारण हे सांगतो त्यांचं माझं तर मला टिचकलं होतं, कोणीतरी त्यांचे कान भरले. भाऊ म्हटलं मी तसा नाही, मी मला निर्मळ निर्मळ माणूस अंबुले, आपली जुनी ओळख आहे. सर त्या दिवशी आमच्या जिल्हाध्यक्ष त्यांचं चांगलं जमते, त्या दिवशी गेलो शिक्षकाच्या वेतनावर अधिकारी पासून सगळ्याला हे केलं की माझ्या शिक्षकाचा वेतन 8 दिवस का लेट झाला, तुम्ही करता काय, आता सस्पेंड करा. आणि त्यावेळेस माझी छाती जी होती 56 इंचीच्या पासून अजून थोडीशी डबल झाली. आणि म्हटलं हा माणूस गोंदियामध्ये विनोद भाऊ अग्रवालच्या नंतर ह्यांचाच नंबर आहे. कारण कोणताही गुरुजी जाओ, गुरुजीचं काम म्हणजे गुरुजीची एवढं आहे संघटनेला तर पाहूच नका. आणि त्यांनी आम्हाला बेरोजगार करून टाकलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचे धन्यवाद. मंत्री महोदय, आपण ही जी संघटना आहे ही तरुणांची संघटना आहे आणि यांचे उदाहरण जर पाहायचं गेले छोटे छोटे लहान लहान बाळ आहेत याच्यावर तुम्हाला कळेल हे तरुण आहे. आणि ही संघटना आम्ही 2013ला माननीय राज्याचे विठ्ठलवाड साहेब, शुभांगी चौधरी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली सुरू केली ना संबंध महाराष्ट्रामध्ये ही संघटना काम करते. आम्ही जरी राजकारण, आम्ही सगळे जे जुने नियम होते ते तोडले की शिक्षक संघटनाचे पदाधिकारी शिकवत नाही, हा जो नियम होता हा नियम आम्ही क्रॅक केला. इथं बसलेला आमचा एकही पदाधिकारीची शाळा अशी नाही की ती शाळा गुणवत्तापूर्ण नसेल.
मी जरी राजकारण करत असेल तर मी राजकारण माझ्या पत्नीच्या वेळेमध्ये राजकारण करतो. घरी मात्र थोडंसं ऐकतो, हे हा कानाने ऐकतो ना त्या कानाने सोडतो, पण शाळेत मात्र राजकारण मी कधी केलेलं नाही. म्हणून माझ्या शाळेमध्ये आज 8 पासून 140 पर्यंत विद्यार्थी संख्या झालेली आहे. जोराने टाळ्या वाजवल्या पाहिजे का? टाळ्या वाजवल्यामुळे चांगलं शरीर राहतं. तर मंत्री महोदय, हसलंही पाहिजे, जोराने हसलं पाहिजे, कारण या निसर्गानं फक्त माणसालाच हसण्याची कला दिलेली आहे. आणि ज्या दिवशी गाढव हसला तर समजून जायचं तो माणसं होण्याच्या पायरीवर आहे. आणि ज्या दिवशी माणूस हसला नाही तर तो होण्याच्या पायरीवर आहे असं होतं. म्हणून जोराने हसलं पाहिजे आपण. तर मंत्री महोदय, आपल्याला समोर जाणे आहे. मी थोडंफार भविष्य पाहतो, छोटं मोठं, आणि मला तुमच्या ते सिम्पटम दिसून राहिले येणाऱ्या काळामध्ये मंत्री होण्याची. पण त्याच्यामध्ये थोडासा अडथळा आहे, थोडासा दोष आहे, आणि तो दोष तुमच्याच हातात आहे. तो दोष म्हणजे असा की काही आमच्या मागण्या आहेत त्या तुम्ही मान्य केल्या की पाहायचं कामच नाही. त्यामुळं मंत्री महोदय, तो दोष तुम्ही दूर करावा. आमच्या आंतरजिल्हा बदलीचा 7वा टप्पा लगेच सुरू आहे. आमचे सचिव महोदय ढवले साहेब आज करतो उद्या करतो करतो करता 1 वर्ष होऊन गेला. आपण तुम्ही आजच जर त्यांना जर फोन केला तर ते पत्र काढून टाकतील आणि इथं जे अजून लोक टाळ्या वाजवतील, तर कृपया करून त्यांना ते हे करावं. माझे वस्ती शाळेचे शिक्षक आलेले आहेत. वस्ती शाळेच्या शिक्षकांचा विषय मोठा गांभीर्य आहे की ते जेव्हापासून लागले तेव्हापासून त्याची सेवा ज्येष्ठता धरायला पाहिजे. त्याच्यामध्ये 1 रुपया सुद्धा लागत नाही. सेवा ज्येष्ठता घेतली की विषय संपला. बिन आमच्या अर्ध्या मागण्या त्या या बिन पैशाच्याच आहेत. त्या फक्त तुम्ही जर थोडंसं विचार केला ना, हे जे दोष आहे तुमच्या कुंडलीतलं दूर केलं तर खरंच तुम्ही येणाऱ्या काळामध्ये कॅबिनेट मंत्री आणि त्याच्या जवळही जाल, हे आमच्याकडून शुभेच्छा आहेत. मंत्री महोदय, हे जे नगर परिषद आमच्यावर तर मोठं हालच आहे. मंत्री महोदय, आम्ही नगर परिषदवाल्याकडे कोणाचंच लक्ष नाही. विनोद भाऊ, जब हम जाते हैं नगर परिषद में बोलते तुम हमारे कर्मचारी नहीं. नगर परिषद वाले के पास जाते तुम्ही तर ते आमचे कर्मचारी नाही. अबे तर मग आम्ही आहो कोणाचे? कोणाचे आहो आम्ही? आम्ही तडफडून राहिलो. आम्हाला ना NPS आहे ना DCPS आहे, काही नाही आहे. आता एका पोराचं लग्न होतं, शिक्षक होता, तर तो नगर परिषद मध्ये होता. त्या बाईनं नकारलं, काऊन तर म्हणायला काहीच नाही आहे, पेन्शनही नाही ना NPS नाही आहे. तर मंत्री महोदय, तुम्ही आपण आपल्या नगर परिषदचे जे कर्मचारी आहेत त्यांना किमान NPS तरी लागू करणं अंतिम टप्प्यात तो शासन निर्णय आहे. आपले उगले साहेब आहेत नगर संचालनालयाला, त्यांना जर तुम्ही हे केलं की ते लगेच काढून देतील. दुसरं, आमच्या खाजगीच्या जे शिक्षक आहेत इथं आहेत खूप सारे खाजगीवाले, थोडे टाळ्या वाजवा. किती आहेत भाऊ? आहेत.
बडे हुशार आहेत आमचे खाजगीवाले. तर त्यांच्या खाजगीवाल्याची जी नियुक्ती होते ती नियुक्ती सुद्धा TET माध्यमातूनच होते. त्यांना पेमेंट शासनच देतो, सगळं काही शासन देतो. तर ते जे मुलं आहेत त्या मुलाला गणवेश आपण दिलं पाहिजे. कारण मी नगर परिषद, मी केंद्र प्रमुख आहो, प्रशासन अधिकारी सुद्धा आहो महोदय मी ह्या नगर परिषदचा. मी जेव्हा जेव्हा जातो तो भाऊ आपको संघटना वाले कुछ रखो, मैं बोला चलो मंत्री साहब आएंगे, बड़े दिलदार आदमी है, वो जरूर आपको कुछ ना कुछ देंगे. तर कृपया आमच्या ज्या जिल्हा परिषद नगर परिषदच्या मुलांना तुम्ही गणवेश देता त्या पद्धतीने जे अनुदानित शाळेचे जे आमचे शिक्षक आहेत त्यांना सुद्धा आपण गणवेश दिलं पाहिजे, अशी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आणि आमच्या नगर परिषद 100% वेतनाचा प्रश्न हाही सुद्धा आम्हाला गरगर गरगर फिरवून राहिले आणि आम्हाला आमचे जे वारंवार इन्सल्ट होते नगर परिषदवाल्यांचे की तुम्ही कोणाचेच नाही, आम्ही कोणाचे हेच आम्हाला कळत नाही. कधी कधी आमची बायको विचारते तुम्ही कोणाचे नाही ना, म्हणजे माझे कसे व्हाल, असा प्रश्न आहे महोदय. तर कृपया करून आपण त्याही गोष्टीचा गांभीर्य करावा आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडाव्या. अजून याच्यामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, त्या मंत्री महोदयांना आपण निवेदना माध्यमातून देणारच आहोत. आणि इथं तुम्ही आज खरंच आलात आणि आज मी माझे जे नेते आहेत, माझा एक पक्ष आहे, त्या पक्षाचं नाव आहे डॉक्टर परिणय फुके साहेब, ते मात्र आज आले नाही इथं. त्यांच्या पक्षाचं नाव आहे, कारण आम्हाला पक्ष राजकारण करता येत नाही, विनोद भाऊला माहीत आहे आम्हाला राजकारण करता येत नाही, पण सदैव आम्हाला मदत करणारे जे आमचे आमदार महोदय आहेत आणि खास करून परिणय फुके साहेब आहेत, जे दरवेळेस आजपर्यंत आम्ही जे काही शासन निर्णय काढलं किंवा काढलं म्हणजे प्रयत्न केले पदाधिकाऱ्याच्या त्यामध्ये 60 ते 70% शासन निर्णय काढण्यासाठी माननीय डॉक्टर परिणय फुके साहेबांनी आम्हाला मदत केलेली आहे. रात्री त्यांच्या 3 वाजता मला कॉल आला की बाबा मला ताप आलेला आहे, मंत्री महोदय येणार आहेत, मी येऊ शकत नाही आणि त्यामुळे ते आज इथं काही आले नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि मंत्री महोदय आपण या समस्येकडे गांभीर्यानं घ्यावं ही माझी नम्र विनंती आहे. आणि आज आपण 400 किलोमीटर अंतरावरून ह्या भात नगरीमध्ये आलात, थोडंसं ह्या भात वगैरे खाऊन जावं आणि एवढीच माझी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. बोलो भारत माता की.